जोरदार टाळ्या पैलवानसाठी, जोरदार टाळ्या. की त्या जागरणामध्ये घर मालकांनी नाचलं पाहिजे, पै पाहुण्यांनी, मित्रा दोस्तांनी नाचलं पाहिजे. आता बघा पैलवानाचा डान्स, दिल थाम के बैठी है. अभी आ रहे हैं पैलवान. वा रे ढोलिया. होऊ दे. श्री मल्हारी मार्तंड खंडेरायाचं ठाणं कुठे आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, हे गाणं या ठिकाणी सांगत आहे चंदनजी कांबळे. म्हणतात, पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कोण्या हौसान दिलं खंडोबाचं ठाण. महिला मंडळ, त्या जेजुरी गडाला साहेब होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्यात, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. ए, पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कोण्या हौसान दिलं खंडोबाचं ठाण. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. वा!
खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचत्यात वाघ्यान मुरळी. नाचत्यात गात्याती हरपुनिया भान, लंगर तोडती येळकोट गाजवून, त्या जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. क्या बात है! वा वा मास्तर. मलुखान नाव त्याचं लिहिलं पुराणात. खंडोबाराया महाराष्ट्राची निशान, भोळ्या भक्ताला देव होतो या प्रसन्न. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. क्या बात है! अंगात बारबंडी फिट जरी रूप, उमाजी नायकाला लावला बाबळ स्वरूप. वा रे ढोल्या! अंगात बारबंडी फिट जरी रूप, उमाजी नायकाला लावला बाबळ स्वरूप. सपनामध्ये उमाजीला दिलं या दर्शन, दासच चंदन महाराष्ट्राची निशान. जेजुरी गडाला कसं काय करावं? होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. जेजुरी होत भंडाऱ्याचं. डॉक्टर, ओ हो, डॉक्टरांचं मत आहे. डॉक्टर, तुमचं मत आहे ते मला कळलं आहे. 200 रुपयाचं बक्षीस आहे. जोरदार टाळ्या डॉक्टरसाठी. डॉक्टरसाठी टाळ्या वाजवा. झोप आली का? झोप आली का? मग टाळ्या काऊन वाजेना? वाजेना ग टाळ्या. आणि ज्या वाजत नाही त्याची येऊन बसतात पुढं. तुमचे तोंड पण मला झोप यायला लागली. काय करा? टाळी वाजली पाहिजे, टाळी. जोरदार टाळ्या वाजा, टाळ्या. 200 रुपये द्यायचं बक्षीस. खंडोबारायाची महिमा जगाच्या निराळी, त्याच्या दारी नाचत्यात वाघ्यान मुरळी. नाचत्यात गात्याती हाकुनी आवाज, लंगर सोडत येळकोट गाजव, जेजुरी गडाला, गडाला, गडाला. होत भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं, भंडाऱ्यात सोनं. बया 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 बया. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्या हौसानं दिलं खंडोबाचं ठाण. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, तीर्थाचं ठिकाण. श्यामा जा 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 गोल्या गोल्या. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, पुण्या हौसान दिलं खंडोबाचं ठाण, जेजुरी गडाला. पैलवान, झांज कशी चालली? झांज बघितली नाही? Once more. Pune जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण. एक नंबर माणूस आहे तेवढाच.
आहा.
हो हो हो. पैलवान, तुम्ही पैलवान आहे. थांबा थांबा.
पैलवान ते काय 100 रुपयावर येत असतात का इथं? 500 द्यावं लागतात. वजनदार माणूस आहे, पैलवान आहेत ते. आणि ते बी महिलांच्या मध्ये डान्स करायचा आहे, म्हणजे किती अवघड आहे. 500 रुपये दिले की लगेच पैलवान येणार. जर नाही आला पैलवान तर कार्यक्रम हितच बंद करणार. जाणकार माणूस आहे, एखाद्याच्या पोटावरती पाय देणारा माणूस नाहीये, हाय का नाही पैलवान? पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण. आहा! हो, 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 हो. पैलवान, पैलवान माणसं खोटं बोलत नसतात. तुमच्या अंगावर पोरींची सावली सुद्धा पडणार नाही. इकडे या. आणि पैलवान माणूस मैदानामध्ये येण्यासाठी घाबरेल का? जोरदार टाळ्या पैलवानसाठी, जोरदार टाळ्या. तुम्ही सोडा, तुम्ही सोडा त्यांना. पैलवान आओ आओ आओ, क्या बात है. इथं या ना, या. स्टेज आहे हे, सरस्वती आहे. पैलवान माणसं रणांगणामध्ये उतरायला भेट. चप्पल काढा, या इकडं. मला गरीबाला 500 रुपये मिळाले, तुम्ही नाचाव म्हणून. हा, म्हणून मला म्हणायचं आहे बघा. आणि पैलवान, एक मिनिट, मग 600 द्यावं लागते तेव्हा बंद होतंय. देतो ना? बरं बसा बसा, एकच मिनिट हा, दोनच मिनिट, एक 2 मिनिट, 2 मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट.
या कार्यक्रमाच्या ठिकाणी बारामतीचा उगवता तारा, जय हिंद सेनेचे संस्थापक अध्यक्ष संग्रामसिंह विश्वासराव देवकाते उर्फ सनी पाटील यांचं या पाटील कुटुंबियांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं पाटील कुटुंबियांच्या वतीनं मनापासून हार्दिक स्वागत.
आणि करणार सुद्धा नाही. जागरण आहे आणि जागरणाचा नियम आहे की त्या जागरणामध्ये घर मालकांनी नाचलं पाहिजे, पै पाहुण्यांनी, मित्रा दोस्तांनी नाचलं पाहिजे. बाबांनी डान्स केला आहे, तुमच्या तर हाताची घडी निघत नाही, पाय दुखते बरोबर. आता बघा पैलवानाचा डान्स, दिल थांब के बैठी है. अभी आ रहे पैलवान. पुणे जिल्ह्यामध्ये एक तीर्थाचं ठिकाण, कोण्या हौसान दिलं खंडोबाचं ठाण. पैलवान त्या जेजुरी गडाला, डॉक्टर साहेब, होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. क्या बात है! पिवळा स्वर्ग पाहण्यासाठी जेजुरीला जावा, सोमवतीच्या दिवशी तिथं आनंद लुटावा. खंडोबाराया महाराष्ट्राची निशाण, भोळ्या भक्ताला देव होतोय प्रसन्न. जेजुरी गडाला होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं, भंडाऱ्याचं. जेजुरी गडाला. ओहो! तिकडे एक पैलवान उठला तेव्हा. पैलवान म्हणलं की पैलवानाला पैलवान उठलाच पाहिजे. होत भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं, भंडाऱ्याचं सोनं ग, भंडाऱ्याचं सोनं. जोरदार टाळ्या. धन्यवाद. ही एक पैलवान.